विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे वाईट वेळ. एका नगरात एक राजा राहत होता. एके दिवशी एक विद्वान साधू राजाच्या नगरात पोहोचले. राजा त्या साधूकडे गेला आणि त्याला आपल्या महलात येण्याचे आमंत्रण दिले. राजाने त्या साधूची खूप सेवा केली. राजाच्या सेवेने साधू प्रसन्न झाले आणि निघताना त्याने राजाला एक तावीज दिले आणि राजाला सांगितले की जीवनातील समस्या कधीच संपल्या नाही आणि जेव्हा तुला वाटेल की सर्व काही संपले आहे त्यावेळी हे तावीज उघड आणि त्यातील एका कागदावर एक मंत्र लिहिलेला आहे तो वाच, पण त्याआधी हे तावीज उघडू नकोस. साधूने दिलेले तावीज राजाने गळ्यात घातले. काही दिवसांनी शत्रूंनी राजाच्या नगरावर हल्ला केला. राजाच्या सैन्याचा शत्रूकडून पराभव झाला. राजा आपला जीव वाचवून जंगलात पळून गेला आणि तेथील एका गुफेत लपला. त्याने गुहेत शत्रू सैनिकांच्या पावलांचा आवाज ऐकला. मग राजाला वाटले की आपण अडकलो आहोत आणि सर्व काही संपले आहे. हे सैनिक मला कैद करतील. तेव्हा राजाला साधूने दिलेले तावीज आठवले. राजाने लगेच तावीज उघडून कागद बाहेर काढला. त्यावर लिहिले होते की ही वेळ ही निघून जाईल. हे वाचून राजाला जरा हायसे वाटले. मग काही वेळाने सैनिकांच्या पावलांचा आवाज येणे बंद झाले. राजाने गुहेतून बाहेर डोकावून पाहिले तर सैनिक तिथून खूप दूर गेलेले दिसले. मग राजा आपल्या राज्यात पोहोचला आणि अशा प्रकारे त्याचा जीव वाचला. धडा: चांगले दिवस असो किंवा वाईट दिवस, ते कायमचे टिकत नाही. काळ बदलतो हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. वाईट वेळ आली तर ही वेळ ही निघून जाईल असा विचार नेहमी करायला हवा.